जय हिंद मित्रांनो, मी महेश कोरे, संचालक M K study point and physical academy Gondia. तर आपण दोन दिवसापासून पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना एक या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला त्या ठिकाणी एक मंत्रिमंडळाचं बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील जेवढे काही पोलीस भरतीची तयारी करणारे तमाम विद्यार्थी असतील, त्या पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा आणि त्या विद्यार्थ्यांच्या हितांचा एक अतिशय चांगला निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. आणि तब्बल तुम्ही पाहिलं तर एक ते दीड वर्षाच्या नंतर आता दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या कालावधीतील रिक्त पद त्या ठिकाणी आता दोन हजार पंचवीस ला शासनाने एकंदरीत पाहिलं तुम्ही तर ते पंचवीस हजार तब्बल पदे या ठिकाणी भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आले, त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर या ठिकाणी एक वर्षापासून ज्या क्षणाची तुम्ही वाट पाहत होता तो दिवस आज या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये उजाडला. म्हणजे निर्णय घेण्यात आला की महाराष्ट्रामध्ये तब्बल पंधरा हजार पोलीस पदांची त्या ठिकाणी भरती घेण्यात येईल. म्हणजे एक सगळ्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना एक आशेचं किरण जागलेलं आहे. परंतु या ठिकाणी आता प्रशासन जे काम करत आहे ते स्वतः ते काम करत आहे. त्यांचं काम आहे ऍड काढणे, जादा काढणे. परंतु याच्यानंतर आपल्याला नेमकं काय करायचं आहे त्या गोष्टीवर सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर या ठिकाणी अगोदर बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा आपल्याला एक शासन निर्णय पाहायचा आहे. त्या शासन निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे ते लक्षात घ्या. जवळपास सर्वांना पाहिलेलं असेल, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, त्याच्यानंतर टेलिग्रामचा काळ आहे, सगळ्यांकडे हा परिपत्रक त्या ठिकाणी किंवा निर्णय पोहोचलेला असेल. तरी पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्रातील पोलीस शिपाई भरतीची पंधरा हजार पदे भरण्यात येणार आहेत. त्याकरिता दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस भरती प्रक्रियेला बारा तारखेच्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळात काय करण्यात आलं तर त्या ठिकाणी मान्यता देण्यात आली. या भरतीमध्ये दोन हजार बावीस दोन हजार तेवीस मध्ये संबंधित पदाची विहित मर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे आणि भरती प्रक्रियेमध्ये सहभाग होता येणार आहे. म्हणजे निश्चितच या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं वय हे त्या ठिकाणी बाद झालेलं असेल, अशाही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी तुम्हाला यावर्षी चान्स मिळणार आहे. मग जोपर्यंत वयोमर्यादेचा परिपत्रक निघत नाही, नेमकं वयाची सूट त्या ठिकाणी किती वर्षाची दिली जाईल हे त्या ठिकाणी आता निश्चित सांगता येत नाही. परंतु दोन हजार बावीस तेवीस मध्ये संबंधित विविध वयोमर्यादा ओलांडलेला असेल तर निश्चितच तुम्हाला या ठिकाणी जवळपास दोन वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी मिळू शकते. राज्याच्या पोलीस दलात दोन हजार चोवीस दरम्यान रिक्त असलेली आणि दोन हजार पंचवीस मध्ये रिक्त होणाऱ्या पदाचा आढावा घेऊन ही भरती करण्यात येणार आहे. आता या भरतीमध्ये जर पाहिलं तुम्ही तर प्युअर पोलीस शिपाई भरती जी असेल ती बारा हजार तीनशे नव्याण्णव पदांची आहे. त्याच्यानंतर चालक पोलीस शिपाई भरती असेल ती दोनशे चौतीस पदांची साठी राहणार आहे. त्याच्यानंतर बँड्समॅन पदांचं भरती त्या ठिकाणी पंचवीस त्या ठिकाणी दिलेला आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार तीनशे त्र्याण्णव म्हणजेच एस आर पी एफ असं तुम्ही त्याला म्हणू शकता. आणि कारागृह पोलीस शिपाई भरतीच्या पाचशे ऐंशी जागा. या पद्धतीनं तब्बल महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार सहाशे एकतीस म्हणजे या ठिकाणी पंधरा हजार प्लस जागा आहेत असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आणि निश्चितच या ठिकाणी पंधरा हजार जागा त्या ठिकाणी येणार आहेत. कमी जास्त झाले तरी अडचण नाही, एवढ्या जागा भरपूर आहेत. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, जरी आपल्याला कारण पदांची जाहिरात काढणे किंवा पद काढणे हे प्रशासनाच्या हातात असतो आणि ते त्या पद्धतीनं करत असतात. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या पद्धतीनं अगोदर आपल्या दोन हजार पंचवीसच्या अगोदर ज्या पद्धतीनं पोलीस भरती राबवण्यात आली त्याच पद्धतीनं या ठिकाणी पोलीस भरतीचं स्वरूप राहणार आहे. म्हणजेच या ठिकाणी पोलीस शिपाई भरती प्रक्रिया त्या त्या जिल्हा स्तरावर राबवण्यात येणार आहे. या अगोदर सुद्धा राबवण्यात येत होती. त्यासाठी ओ एम आर सीटचा वापर केला जाणार आहे आणि त्या पद्धतीने लेखी परीक्षा घेण्यात येईल. भरतीसाठी अर्ज मागवणे, अर्जाची छाननी, त्यावर प्रक्रिया, तसेच उमेदवाराची शारीरिक परीक्षा, त्यातून पात्र उमेदवाराची लेखी परीक्षा यासाठी अनुनास अनुषंगिक प्रक्रिया राबवण्याचे अधिकार प्रशिक्षण आणि खास पथके विभागचे अतिरिक्त पोलीस महासंचालक यांना देण्यासही मान्यता या पद्धतीने दिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी निश्चितच जे विद्यार्थी शारीरिक परीक्षेमध्ये पात्र होतील त्यांना लेखी परीक्षेसाठी त्या ठिकाणी त्यांना बोलवण्यात येणार आहे. याच्यावरून निश्चितच आपल्याला असं समजून येते की अगोदर काय होईल, तर अगोदर शारीरिक परीक्षा होईल आणि त्याच्यानंतरच मग त्या ठिकाणी लेखी परीक्षा घेतली जाईल, हे या निर्णयावरून आपल्याला समजून येते. आता या ठिकाणी हा परिपत्रक सर्वांना माहिती आहे, एवढ्या एवढ्या जागा निघणार आहेत, अशा अशा पद्धतीने भरती प्रक्रिया होणार आहे. या सगळ्या गोष्टी जवळपास महाराष्ट्रातील तमाम पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना माहिती आहेत. आता यानंतरच्या सगळ्यात ह्या तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या न्यूज ऐकलेल्या असाल. ही लोकमतला आलेली न्यूज न्यूज आहे. त्या बैठकी संदर्भात ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या त्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता आपला एक प्रश्न या ठिकाणी तयार होतो मित्रांनो, की नेमका आपल्याला परीक्षा आल्याच्या नंतर किंवा आता जाहिरात आल्याच्या नंतर, कारण सगळ्यात जर जास्त मेहनत करणारे जर विद्यार्थी असतील तर माझ्या तरी मते ते पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आहेत. एकदम सर्वसाधारण आणि मध्यमवर्गीय घरातील किंवा घराण्यातील लोक या परीक्षेची तयारी करत असतात. सर्वसाधारणपणे आमच्या तुमच्यासारखे विद्यार्थी या पदासाठी त्या ठिकाणी तयारी करत असतात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी एक गोष्ट त्याच्यामध्ये आवर्जून लक्षात घेण्यासारखी एक आहे, ती म्हणजेच कोणती आहे, तर आपण गेल्या जवळपास पाहिलं तुम्ही स्पर्धेचा स्वरूप जो आहे तो एकदम अवाढव्य वाढलेला आहे. या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला हजारो नाही तर लाखो विद्यार्थी परीक्षेची तयारी करताना तुम्हाला पाहायला मिळतील. पण या ठिकाणी निश्चित आजपासून जर तुम्ही पाहिलं तर जवळपास चार महिन्याचा कालावधी आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे या परीक्षेची तयारी करण्यासाठी. आणि या परीक्षेची तयारी करण्यासाठी चार महिन्याचा कालावधी आहे आणि या चार महिन्याच्या कालावधीमध्ये पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेचा आणि शारीरिक परीक्षेचा जो आपला काय असतो सिलेबस असतो किंवा अभ्यासक्रम असतो, या सगळ्या परीक्षांची किंवा या सगळ्या घटकांची आपली तयारी त्या ठिकाणी चार महिन्यात होऊ शकते का, हा प्रश्न स्वतःला थोडासा एक सेकंद किंवा एक मिनिट थांबून विचारायचा आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, शारीरिक प्रशिक्षण तुम्हाला माहिती आहे की शारीरिक परीक्षेमध्ये त्या ठिकाणी कोणत्या इव्हेंट्स असतात. मुलांना सोळाशे मीटर असते, हंड्रेड मीटर असते आणि एक गोळाफेक याचा जर तो शॉटपुट असतो. त्याच्यानंतर मुलींसाठी देखील त्या ठिकाणी शंभर मीटर असते, त्याच्यानंतर शॉटपुट असतो आणि त्याच्यानंतर आठशे मीटर काय असतो, रनिंग असतो. तर या सगळ्या गोष्टी आणि त्याच्यानंतर लेखी परीक्षेचा जर घेतलं, एस आर पी चा पॅटर्न एक वेगळा आहे, ते सर्वांना माहिती आहे. लेखी परीक्षेमध्ये जर पाहिलं तुम्ही तर लेखी परीक्षेमध्ये देखील तुम्हाला चार विषयाचा अंतर्भाव त्या ठिकाणी असतो. एक म्हटलं तर मराठी व्याकरण, दुसरं म्हटलं तर मॅथमॅटिक्स आणि तिसरं बुद्धिमत्ता आणि चौथ्या प्रकारचं म्हटलं तर तो असतो सामान्य ज्ञान. हा एवढा मोठा आवाका त्या ठिकाणी आपला चार महिन्यामध्ये कव्हर होईल का, हा खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी एक शंका आहे. किंवा ज्या विद्यार्थ्यांचा थोड्याफार प्रमाणामध्ये अभ्यास झालेला असेल त्यांना वाटते की आपण ह्या चार महिन्यामध्ये सगळं करू करून टाकू. तर या प्रश्नाचं जर तुम्हाला उत्तर त्या ठिकाणी जर विचारायचं असेल तर ते तुम्ही स्वतःलाच विचारा. कारण एक गोष्ट सांगतो मित्रांनो, आपण सर्वसाधारण घरचे मुलं आहोत. आपल्या आई वडिलांची अपेक्षा असते, आपण दीड किंवा दोन वर्षापासून या भरतीसाठी तयारी करत असतो आणि जेव्हा पोलीस भरती आता येणार आहे असं आपल्या आई वडिलांना किंवा आपल्याला माहिती असते, त्यावेळेला आपल्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचं अ, आशा आपल्या मनामध्ये काय होत असतो, निर्माण होत असते. आता नेमकं आपल्याला करायचं काय आहे ही गोष्ट एक लक्षात घ्या. चार महिने आपल्याला आहेत असा अंदाजित एक कालावधी गृहीत पकडा आणि त्या चार महिन्यानुसार तुम्ही स्वतःमध्ये एक नियोजन त्या ठिकाणी तयार करा. कारण दुसऱ्यांच्या नियोजनानुसार तुम्ही वागू शकत नाही, आपल्या स्वतःच्या नियोजनानुसार त्या ठिकाणी तुम्ही काम करू शकता. सगळ्यात सांगण्याची सांगण्यासारखी एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. आता चार महिन्याचा जो कालावधी आहे, ह्या चार महिन्यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांनी, आता मी जे गोष्ट बोलेल ते काही विद्यार्थ्यांना थोडासा ऑड वाटेल, पण खरं पाहता तुम्हाला सांगतो मित्रांनो, चार महिन्यासाठी तुम्ही स्वतःला स्वतःसाठी झोकून द्या किंवा फक्त हे चार ते पाच महिने आहेत हे फक्त तुम्ही स्वतःसाठी जीवन जगा. एखाद्या रिलेटिव्ह मध्ये लग्नाला नाही गेलं, एखाद्या मित्राच्या बर्थडेला नाही गेलं, काही फरक पडत नाही. तुम्ही मला सांगतो चार महिने हे तुमच्या जीवनाला कलाटणी देण्याचं काम त्या ठिकाणी करू शकतात. म्हणून मी तुम्हाला आवर्जून सांगतो की हे चार महिने तुम्ही स्वतः त्या ठिकाणी स्वतःसाठी जगा. या चार महिन्यानंतर किंवा पाच महिन्यानंतर आपल्याला पूर्ण आयुष्य आपल्या परिवाराला द्यायचं आहे, आपल्या रिलेटिव्हला द्यायचं आहे किंवा आपल्या मित्रांना द्यायचं आहे. परंतु तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये हे चार महिने कधीही परतून येणार नाही याची जाणीव ठेवा. कारण हे चार महिने गेल्यानंतर, कारण माणसाच्या जीवनामध्ये पाण्यासारख्या ओंजळीमध्ये खूप साऱ्या गोष्टी येत असतात आणि त्या लगेच निघून जातात, परंतु अशी गोष्ट या ठिकाणी व्हायला नको पाहिजे. कारण आपल्या ओंजळीमध्ये जी गोष्ट आलेली आहे ती कायमस्वरूपी आपल्या ओंजळीमध्ये राहायला पाहिजे, ती आपल्या हातून निसटून जायला नको पाहिजे. याचाच अर्थ मला एकच गोष्ट सांगायची आहे की त्या ठिकाणी तुम्हाला या भरतीसाठी एकदम हंड्रेड पर्सेंट तुम्हाला फोर्स लावून आणि एकदम हंड्रेड पर्सेंट तुम्हाला मेहनत करून तुम्हाला या भरतीमध्ये यश मिळवायचं आहे. कारण आता यश मिळवायचं म्हटलं, मनामध्ये ठाणलं, नियोजन केलं तर या गोष्टीने काही होत नाही मित्रांनो. त्या पद्धतीने आपल्याला कृती सुद्धा करावी लागते, ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा. कारण नदीच्या किनारी उभं राहिल्याने किंवा नदीच्या पात्रातील पाण्याकडे पाहिल्याने आपल्याला नदी पार करता येत नाही, तर प्रत्यक्ष आपल्याला त्या ठिकाणी पोहून जावं लागतो. याचाच अर्थ कर्म करावा लागतो. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा. फक्त नियोजन करणे हा भाग वेगळा आणि नियोजनानुसार कृती करणे हा एक भाग वेगळा आहे. कारण तुमच्यासारखे महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी तयारी करत आहेत आणि या विद्यार्थ्यांमध्ये फक्त पंधरा हजार विद्यार्थ्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी होणार आहे. मागील कितीतरी हजार विद्यार्थी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेटिंगला आहेत, ते रात्रंदिवस अभ्यास करत आहेत. जर आपल्याला या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर त्यांच्यापेक्षा आपल्या काहीतरी वेगळं करावं लागेल. आणि सगळ्यात महत्वाची एक गोष्ट सगळ्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आता ऑनलाईन जेवढं काही तुम्हाला तुमच्याकडे व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, तुमचं रात्रीला बारा बारा एक एक वाजतापर्यंत फोनवर गुलुगुलू करणं असेल, त्या सगळ्या गोष्टी चार महिन्यासाठी कायमच्या बंद करा. कारण चार महिन्यानंतर जेव्हा तुम्ही उठाल आणि हे चार महिने तुमच्या जीवनातून ओलांडतील, जेव्हा दोन हजार पंचवीस ला झालेल्या पोलीस भरतीचा निकाल येईल, तुमचे मित्र लागतील, तुम्ही जशाला तसे राहाल, त्या वेळेला तुम्हाला पश्चाताप व्हायला नको पाहिजे की मी ह्या चार महिन्यामध्ये जर मेहनत केली असती तर माझ्या मित्रासारखा किंवा माझ्या एखाद्या रिलेटिव्ह मधल्या मुलासारखा माझा सुद्धा रिझल्ट आला असता आणि आज माझ्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू न राहता काय असते तर हास्याचे अश्रू राहिले असते. अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी यायला नको पाहिजे. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी एकच करा मित्रांनो, कारण जेव्हा माणूस संघर्ष करत असतो त्यावेळेला त्याच्या डोळ्यामध्ये एकतर अश्रू असतात, नाहीतर मग मनामध्ये स्वप्न असतात. आपल्याकडे अश्रूही आहेत सध्याच्या स्थितीला आणि स्वप्न सुद्धा आहेत, आणि ते स्वप्न साकार करण्याचं आज ही वेळ आलेली आहे. ह्या चार महिन्यामध्ये तुम्ही जर अतोनात परिश्रम केलं तर त्याचा येणारा परिणाम हा तुम्हाला चार ते पाच महिन्यानंतर दिसेल. त्यासाठी तुम्ही आजच, आजपासूनच आणि याच वेळेपासून, कारण आपण आतापर्यंत ज्या पद्धतीनं करायचं होतं त्या पद्धतीनं केलं, परंतु आता एक नियोजनाची गरज आहे आपल्याला, एक आता तळमळीने लागण्याची गरज आहे. आज आपल्याला आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याची गरज आहे. आज आपल्याला आपल्या जीवनाचं सार्थक करण्याची गरज आहे. त्यासाठी ह्या चार महिन्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी मनापासून आणि मनाने जर कार्य केलं आणि त्या कार्याला कृतीमध्ये रूपांतरण केलं तर निश्चितच फळ आल्याशिवाय राहणार नाही. तर या पद्धतीने मित्रांनो येत्या दोन हजार पंचवीस ला होणाऱ्या पोलीस भरतीसाठी नक्की तुम्ही यशस्वी व्हाल. फक्त इमानदारीने सगळे कामं करा, सगळे कार्य करा आणि त्याचं फळ तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये नक्की मिळणार आहे. तर ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा. तर या ठिकाणी दोन हजार पंचवीस ला होणाऱ्या पोलीस भरतीसाठी सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि या चार महिन्याच्या कालावधीमध्ये सर्वांना चांगलं यश संपादन हो हीच अपेक्षा करतो आणि या ठिकाणी आपले दोन शब्द संपवतो. तर चला आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये उद्याला भेटूयात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.